नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन एका विषयावर आज बोलणार आहोत, त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपले हे चॅनल चॅ सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आता खूप मोठा असणार आहे, कारण याच्यामध्ये एका जी आरबद्दलची सर्व माहिती आपण बघणार आहोत. ठीक आहे, तो कोणता जी आर आहे त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो तुम्ही बघितलाच असेल किंवा तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नवीन जी आर शासनाकडून निर्गमित झालेला आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे काही प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी किंवा विद्यार्थी याच्यामध्ये काम करत होते, वर्किंग करत होते, त्यांच्यासाठी महत्त्वाची एक नवीन जी आर जो आहे तो आलेला आहे. त्याच्यासाठी त्यांच्यासाठी जे आहे ते खूप महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे, कारण की त्यांना आता अकरा महिन्यापर्यंत कालावधी वाढवण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय आहे. याच्याबद्दल आपण शासन निर्णय काय आहे त्याच्यावर डायरेक्टली बोलणार आहोत. ते म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यात करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधीत ते रुजू रा झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांना सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेमध्ये रुजू होता येईल. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. पॉईंट नंबर एक, ज्यांचे एक सहा महिने पहिले कंप्लीट झालेले आहेत त्यांना पाच महिने आणि जे डायरेक्टली नवीन रुजू होतील त्यांच्यासाठी अकरा महिने, अशा प्रकारचे हे पहिला पॉईंट आहे. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेमध्ये पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुज्ञेय असेल. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याच्या पूर्वीच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांची सदर प्रशि यांनी सदर प्रशिक्षणार्थीस इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थींना इतर आस्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता उद्योजकता मार्गदर्शक केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा. जसं की आपण तुम्ही आज रोजी एखाद्या आस्थापनेत कार्यरत आहात, तुमचे सहा महिने कंप्लीट झालेले आहेत आणि तुम्हाला तिथून कार्यमुक्त करण्यात आलेला आहे. आता हा वाढीव जी जी आर आलेला आहे अकरा महिन्याचा, तर उर्वरित पाच महिन्यासाठी जर त्या आस्थापनेत तुमचं पद रिक्त असेल किंवा तिथं त्या कामाची आवश्यकता नसेल तर तुम्हाला इतर दुसऱ्या कोणत्या आस्थापनेमध्ये एखादी जागा तयार करून देणं किंवा तिथं तुम्हाला रुजू करणं हे याच्यामध्ये पहिल्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे. दुसरं आहे की संदर्भाधीन दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक येथील सूचना वगळण्यात येत असून प्रस्तुत योजनेत या यापूर्वी सहभागी झालेल्या खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट ऑफ म्हणजे उद्यम सर्टिफिकेट जसं काही जी एस टी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अशा प्रकारे किमान दोन प्रमाणपत्र विभागाच्या जे आपले वेबसाईट आहे त्या वेबसाईट म्हणजे या संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत सादर करावे. ठीक आहे, म्हणजे आता हा शासन निर्णय जो तो दहा मार्च रोजी इथं झालेला आहे, निर्गमित झालेला आहे आणि दहा मार्चपासून तीस दिवसाच्या आत जे काही आस्थापना आहे हे आस्थापनासाठी खूप महत्त्वाचा दो दुसरा पॉईंट आहे, त्यांनी हे सर्टिफिकेट जे आहे ते तिथं तुम्हाला अपलोड करायचे आहे. ठीक आहे, तसेच सदर योजनेत सहभागी होणाऱ्या नवीन आस्थापनांनी नोंदणी करना करताना उपरोक्त प्रमाणपत्र ठे विभागाच्या संकेतस्थळावर सादर करणे अनिवार्य राहील. सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांनी करायची आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे आहे हा पॉईंट सेकंड जो आहे हा आस्थापनांसाठी आहे, उमेदवारां म्हणजे प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी नाही आहे. ठीक आहे, तर हा वाचला तर तुम्ही याच्याबद्दलची माहिती नक्कीच घ्याल. पॉईंट नंबर तीन आहे, प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारांनी जो तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे तसेच कुठल्याही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेत सादर करणे अनिवार्य राहील. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, पॉईंट नंबर तीन. जसे की तुम्ही जर सदर आस्थापनेमध्ये रुजू असाल, ठीक आहे, आणि तुमचे सहा महिने कंप्लीट झाल्यानंतर तुमचं प्रशिक्षण कंप्लीट झालेलं आहे, तुम्हाला कार्यमुक्त केलेलं आहे, परंतु जो हा कार्यमुक्त करण्याचा आणि तुमचा आता नवीन जॉईनिंग व्हायचा हा जो कालावधी याच्यामध्ये तुम्ही इतर आस्थापनेमध्ये कार्यरत नाही आहे किंवा याच्या आधी तुम्ही इतर आस्थापनेमध्ये तात्पुरते किंवा कायमस्वरूपाचे काम तर केलेलं नाही आहे, अशा प्रकारचा असेल तर तुम्हाला तिथं त्याबद्दलचे प्रतिज्ञापत्र द्यायचे आहे. प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट नक्कीच लवकरच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण शेअर करू. ठीक आहे, की प्रत्येकाला त्याची ते वेगळं टाईप करायची किंवा वेगवेगळा द्यायची आवश्यकता नसणार आहे, एकच फॉर्मॅट सगळ्यांना लागू असेल. ठीक आहे, तर इथं बघू शकता की संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्ही प्रशिक्षणार्थी आहात, प्रशिक्षण घेत आहात, परंतु प्रशिक्षण घेत असलेल्या आस्थापनेत किंवा इतर कोणत्या आस्थापनेत तुम्ही तात्पुरते किंवा कायम स्वरूपाचे जर काम करत असाल किंवा नोकरीवर असाल तर तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून तिथं रुजू होता येत नाही, असं या टॉपिकचा सरळ सरळ अर्थ आहे. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील आणि सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. ठीक आहे, नक्कीच आपल्या जिल्ह्याचे जे सहाय्यक आयुक्त ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं ऑफिस असेल तिथं तू हा जो प्रमाणपत्राचा प्रतिज्ञापत्राचा जो फॉर्मॅट आहे तो उपलब्ध असेल. ठीक आहे. पॉईंट नंबर चार याच्यामध्ये बघून घेऊ. संदम संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्यांचा नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा. ठीक आहे. त्याच्यानंतर पाच नंबर आहे, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना प्रत्येक महिन्याच्या त्यांच्या कार्यक्षेत्रातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संबंधित तालुक्यातील प्रशास प्रशिक्षणार्थींसाठी एक दिवसीय समुपदेशन सत्र आयोजित करावे. ठीक आहे. हे जे आहे हे ट्रेनिंग सत्र आयोजित करण्याबाबतचे निर्देश या शासन निर्णयात देण्यात आलेले आहे. आस्थापनांना उद्योजकांना त्यांच्याकडील रिक्त पदे भरताना प्रशिक्षित मनुष्यबळाची अद्ययावत माहिती उपलब्ध होण्याकरिता प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण पूर्ण केल्याची नोंद या विभागाच्या आपल्या जे काही C M K C M Y K P Y जे पोर्टल आहे त्या पोर्टलच्या खात्यामध्ये म्हणजे त्यांच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करणे अनिवार्य राहील. याबाबतची सुविधा सदर संकेतस्थळावर विकास कामामार्फत एका आठवड्यात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता उद्योजकता यांची असेल. अशा प्रकारचा हा सात नंबरचा जो पॉईंट आहे. आणि सात नंबरचा जो आहे ते की हा जो शासन निर्णय आहे हा याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त यांची आहे. याच्याबद्दलचे अशा प्रकारचा जो हा शासन निर्णय आहे हा शासन निर्णय आपण आता याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी विद्यार्थी कार्यरत आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता आपल्याला पुढे काय करावे लागेल. तर पुढे काय करावे लागेल याच्यासाठी नक्कीच तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येईल. हा शासन निर्णय जरी आलेला असले तरी पुढची प्रोसेस काय असणार आहे याच्याबाबतची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थी विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना याच्यानंतरची येणारे प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. त्यासाठी त्यांना सांगा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.